जीवनात द्वेष आणि भेदभाव न ठेवता प्रत्येकाने आपला धर्म पाळावा, कारण संतांचे विचार आणि त्यांची शिकवण हेच खऱ्या अर्थाने मानवी जीवनाचा उद्धार करतात, असे प्रतिपादन राजेंद्र महाराज सदगीर यांनी आपल्या कीर्तनातून केले. संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या सातव्या दिवशी ते बोलत होते. पुढे सदगीर महाराजांनी आपल्या कीर्तनात वारकरी संप्रदायाची मोलाची शिकवण आणि संतांच्या विचारांचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. ते म्हणाले की संतांच्या संगतीने आणि त्यांच्या भजनाने जीवनाचे कल्याण साधता येते. राजेंद्र महाराज सदगीर यांनी कबीर आणि तुकाराम महाराज या दोन महान संतांचा उल्लेख करून त्यांच्या कार्याचे महत्त्व विशद केले. हे दोन्ही संत वेगवेगळ्या प्रांतात आणि काळात होऊन गेले असले तरी त्यांच्या विचारांमध्ये आणि शिकवणुकीत कमालीचे साम्य आढळते. दोघांनीही समाजातील दांभिकतेवर प्रहार केला आणि निस्सीम भक्तीचा मार्ग दाखवला. देवाबद्दल श्रद्धा वर घाव घातला तरी देवा तुझे चरण सोडणार नाही, हे तुकाराम महाराजांच्या अढळ श्रद्धेचे प्रतीक आहे. त्यांची विठ्ठलावरील भक्ती इतकी दृढ होती की कोणत्याही परिस्थितीत ते पांडुरंगाचे पाय सोडायला तयार नव्हते. त्यांच्यासाठी विठ्ठलाचे श्रीमुख पाहणे हेच सर्वस्व होते. एका प्रसंगात प्रत्यक्ष विठ्ठलाने तुकारामांना काहीतरी मागण्यास सांगितले असता तुकोबारायांनी केवळ संतांच्या संगतीची मागणी केली. यातून त्यांची निस्वार्थ भक्ती दिसून येते. काही न मागे कोणासी तोची आवडे देवासी आणि तुका म्हणे काही न मागे आणीक तुझे पायी सुख सर्व आहे, या त्यांच्या अभंगातूनही हाच भाव व्यक्त होतो. राजेंद्र सदगीर महाराजांनी माणसाच्या जीवनात संतसंगतीचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणाले की संतांच्या संगतीने माणसाचा उद्धार होतो, तर दुर्जनांच्या संगतीने त्याचे पतन होते. उसातील साखर जशी प्रक्रियेनंतर आपले गोड रूप प्रकट करते, त्याचप्रमाणे सामान्य माणूस संतांच्या संगतीत आल्यावर त्याच्यातील सद्गुणांना उजाळा मिळतो आणि त्याचे जीवन कल्याणमय होते. तर वारकरी संप्रदायाने केलेले सर्वात मोठे कार्य म्हणजे अठरा पगड जातीधर्माच्या लोकांना एकत्र आणणे. पूर्वीच्या काळी समाजात अनेक जाती पोटजाती होत्या. या सर्वांमध्ये सलोखा आणि ऐक्य निर्माण करण्याचे काम वारकरी संप्रदायाने हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून केले. सप्ताह म्हणजे वादविवाद न घालता सर्व जातीधर्माच्या लोकांनी एकत्र येऊन हरिनामाचा गजर करत आनंदोत्सव साजरा करणे. या सप्ताहांमधून अंतःकरण तृप्त झाले पाहिजे असा संतांचा उद्देश होता. आजही ही परंपरा मोठ्या उत्साहात पार पडली जात असून ती सामाजिक सलोख्याचे उत्तम उदाहरण म्हणून ओळखली जाते. या कार्यक्रमावेळी घुगे, नागरे, मुंढे, कराड, डोंगरे, सांगळे, साबळे, खयेले, सानप, आंधळे या कुटुंबियांनी महाप्रसाद म्हणून साबुदाण्याच्या खिचडीचे अन्नदान केले. यावेळी भजनी मंडळासह महिला, तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे W W S America, V I King Denmark, A B S America तसेच बायफ व एन डी डी बी अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.